काही टीका केली, काय एवढा मोठा कार्यक्रम केला आणि दहाच हजार मुलांना मिळाले. अरे दहा हजार कशाला म्हणतात? आपण कधी हजार तरी दिल्या का? बारामतीमध्ये देखील ह्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याच्या करता मला तर काही काहींचं कळत नाही, ह्यातली जवळपास नव्वद टक्केपेक्षा जास्त कामं ही मी स्वतः केलेली आहेत किंवा पुन्हा शंभर टक्के केलेली आहेत. परंतु काही काहींनी स्वतःच्या पत्रिकेमध्ये पुस्तकीमध्ये दिलेले की हे आम्हीच केलं. आत्ताच्या विद्यमान खासदारांचं पुस्तक बघायला मिळालं, त्याच्यामध्ये नगरपालिकेचं इमारत, त्याला पैसा सगळा दिलाय मी, डिझाईन केलंय मी, ते जुनं नवं डिझाईन एकत्र करण्याच्या करता मी इतक्या आर्किटेक्टला सांगितलं, बघा पूर्वीची इमारत वेगळी होती आणि ती नवी वेगळी होती, आता एकसारखी दिसती. पंचायत समितीचं मला तर मधी देवेंद्रजींची सत्ता आली तेव्हा पाच वर्ष तर काहीच मिळालं नाही, त्याच्यानंतर मग पुन्हा पैसे घातले ते पंचायत समितीचं कार्यालय केलं. बस स्थानक पन्नास कोटी रुपयाचं बस स्थानक आज तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं केलं. तिथं पोलिसांचे ऑफिसेस, तिथं पलीकडे लायब्ररी बिल्डिंग, त्या माझ्या कारखेलच्या करावागेच्या बऱ्हाणपूरच्या बऱ्हाणपूरच्या माळावर काय होतं ना आता काय चित्र तिथं झालेलं आहे, तिथलं सगळं चित्र बदललेलं आहे, तिथले सगळे दर वाढलेले आहेत. तिथं आपल्या सहकारी संदीप बांदल आणि त्या ग्रुपनी तिथं मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढली, तिथंही चांगल्या पद्धतीनं मुलं यायला लागली. वेगवेगळी पोलीस स्टेशन केली, माळेगावचं असेल, सुप्याचं असेल, सुप्याची मंडळी आहेत, काय पोलीस स्टेशन तिथलं झालंय. रस्ते रस्ते देखील काही ठिकाणी चार पदरी, काही ठिकाणी तीन पदरी, काही ठिकाणी सहा पदरी, म्हणजे आपल्या पालखी मार्गाचे. त्याही संदर्भामध्ये नितीन गडकरी साहेब सगळ्यांनाच मदत करतात, आपल्याला पण त्यांनी मदत केली, त्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा इंडस्ट्रीला इंडस्ट्रीची वाढ करण्याच्या करता मागा अधिक अधिकची जागा घेण्याचा प्रयत्न केला. एम I D C मधल्या जवळपास जागा संपल्यात. खरं तर माझा विचार आहे की ज्या जागा वर्षानुवर्ष तशाच मोकळ्या पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठला तरी कायदा आणायचा आणि त्या ताब्यात एम I D सीने घ्यायच्या आणि मग एम I D सीनं ज्याला गरज आहे त्यांना विकायच्या, कारण त्या नुसत्याच पडू नये. आपली एम I D C अठ्ठ्याऐंशीला सुरू झाली, प्रत्यक्षात काम नव्वद पंच्याण्णवला सुरू झालं, आणि तरी देखील काही लोक म्हणतात की आम्हाला युनिट टाकायचं पण जागा नाही. ही सगळी अवस्था आहे. आणि या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी लक्ष दिलं, पर्यावरणाचा पण विचार केला, तरुणांच्या रोजगाराचा पण विचार केला. परवा आम्ही नमो रोजगार मेळावा तो लावला. त्या नवरोजगार मेळाव्यात मित्रांनो यामध्ये साधारण बऱ्याच मुलांना मुलींना नोकऱ्या मिळाव्याची अपेक्षा होती, परंतु दहा हजार पेक्षा जास्त मुला मुलींना नोकऱ्या मिळाल्या. दहा हजार काही कमी आहे? काहींनी टीका केली, काय एवढा मोठा कार्यक्रम केला आणि दहाच हजार मुलांना मिळाले. अरे दहा हजार कशाला म्हणतात? आपण कधी हजार तरी दिल्या का? हे बरोबर नाही. खरं तर दानत असावी, जे चांगलं झालं ते चांगलं केलं म्हणायची, परंतु ही सगळी एकंदरीत अवस्था, बऱ्याचशा गोष्टी मी तर अलीकडच्या काळामध्ये आता काही जण म्हणाले की जनाई, शिरसाई, पुरंदर, मित्रांनो तिन्ही बाबतीमध्ये मी बजेटमध्ये तरतूद केली. अठ्ठावन्न कोटीची कामं आता पुरंदरची निघतायत. पुरंदरमध्ये पुढचे पाणी आणण्याच्या करता अनेक ठिकाणी तरडोली असेल, वाकी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तलाव असतील, तिथं सी एस आर मधनं बोरकरवाडी असेल, इथं वेगवेगळ्या प्रकारे सी एस आर मधनं निधी आणला, वडाणे असेल, त्या पद्धतीची कामं आपली चाललेली आहेत. त्याच्यामध्ये मी आता ते सोलरवर सगळं करणार आहे, जेणेकरून ते वीज बिलच यायला नको, त्याकरता पण यंदाच्या बजेटमध्ये आम्ही तरतूद केलेली आहे. यंदा maharashtra राज्य साडेआठ लाख शेतकऱ्यांना सोलरवर शेतीपंप देण्याचा धडक कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पण डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होणार आहे. दिवसा लाईट मिळणार, रात्री लाईट नाही मिळणार, कारण सूर्य मावळलेला असेल, परंतु दिवसा माझा शेतकरी पाणी शेताला देईल, रात्री घरी जाईल आणि बायका मुलांच्या मध्ये त्या ठिकाणी राहील. आता जसं रात्री आणि दिवसा, काही दिवस रात्री काही दिवस दिवसा हे जे प्रमाण आहे ते पण त्याच्यातनं त्रास कमी होईल. अशा अनेक गोष्टी त्या करत असताना मी तिकडं माझ्या एक गोष्ट लक्षात आली, पुरंदर उपसा सिंचन योजनेचं पाणी बारा महिने चालणार आहे, कारण पुणे आणि पिंपरी चिंचवडचे पाणी वापरतं, जवळपास वीस बावीस टी एम सी पुणे वापरतं आणि जवळपास सहा सात टी एम सी सात आठ आपलं पिंपरी चिंचवड वापरतं. तीस टी एम सी पाणी, तीस टी एम सी पाणी म्हणजे किती पाणी माहिती का? आपलं वीर धरण आहे नऊ टी एम सीचं, नऊ त्रिक सत्तावीस, तीन वीर धरणं भरतील एवढं पाणी पुणे आणि आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त तेवढं पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना द्यावं लागतं. मी असू, तुम्ही असू, कुणी असू तर द्यावंच लागेल, कारण माणसं तिथं राहतात. आणि म्हणून आम्ही आता मुळशीचा परवा देवेंद्रजी इंदापूरला बोलले की खडकवासल्याच्या करता मुळशीचं पाणी पुणेकरांना प्यायला द्यायचं आणि त्याच्यातनं पाण्याची बचत करून खडकवासल्यामध्ये वरसगाव पानशेत खडकवासला टेमघरचं पाणी दौंड तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुका, हवेली तालुक्याला त्या ठिकाणी द्यायचं. तशाच पद्धतीनं काही सहकारी मित्रांनी काही वेगळ्या सूचना केल्या, त्याही बद्दल माझं काम सुरू झालेलं आहे. मी परवा सभेमध्ये देखील सांगितलं सासवडच्या की गुंजवणीची जे काम रेंगाळलेलं आहे ते करण्याच्या करता आम्ही तरतूद करू. उद्याच्या अकरा तारखेला विजयराव शिवतारे यांनी माझी, एकनाथराव शिंदे साहेबांची आणि देवेंद्रजींची सभा घेतलेली आहे. त्या सभेमध्ये पण ते मागण्या करणार आहेत. त्या मागण्याच्या संदर्भामध्ये देखील आपण काय भूमिका आपली राहणार आहे ते सांगणार आहे. आपण शब्दांचे पक्के आहोत. मला काहीतरी करून मी आज तुम्हाला बारामतीकरांना सांगतो, त्या नाजऱ्यामध्ये पण मी पाणी आणणार आहे. माझ्या डोक्यात प्लॅन आहे. आणि ओव्हरफ्लोचं पाणी जे नदीला जातं आणि नदीवरून ते सगळ्या भागामध्ये म्हणजे खाली कर्नाटकाला जातं, ते पाणी गुंजवणीचं ओव्हरफ्लोचं पाणी पाईपलाईन पुढं करून पुरंदरपर्यंत येणारच आहे. जरा अजून पुढं करून नाजऱ्यात सोडायचं. नाजरं भरल्यानंतर माझे करा नदीचे बंधारे, ते सगळे बंधारे मी तर नवीन करायला घेतले, सगळे बंधारे नवीन करायला घेतले. बजेटमध्ये तरतूद झालेली आहे, पोपटच्या भाषेत ओके केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी खालपर्यंत येतोय आणि बंधाऱ्यामध्ये तुम्हाला गेट टाकायची व्यवस्था करत नाही, त्याला वेगळी सिस्टीम आणलेली आहे. काय रे त्या अधिकाऱ्याचं नाव? रिटायर अधिकारी ना, हा कपोले नाही रे, मारवाडी, हा कोटेच्या का काहीतरी असं काहीतरी आहे. त्याला पाहणी करायला लावली, त्याला प्लॅन एस्टिमेट तयार करायला लावलं, बजेटमध्ये तरतूद केली, ती तरतूद मंजूर करून घेतली. उद्याची आचारसंहिता संपली की काम सुरू होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.